सिंधू संस्कृतीपासून सिंधू, हडाप्पा, मोहेजोदडो ज्यावेळेस यांचं उत्खनन झालं त्यावेळेसपासून ही संस्कृती प्रचलित आहे, शालेय शिक्षणामध्ये पण आहे. कारण बंजारा समाज हा पहिला राज्यकर्ता होता आणि आज जे दिल्लीचं भवन आहे ते बंजारा सम लकीशा बंजाराचा आहे.
सर, बंजारा समाजाची उत्पत्ती ही किती वर्षापूर्वीची आहे?
तर बंजारा समाज हा आधी कालापासून आहे, प्राचीन काळापासून बंजारा समाजानं या भारतामध्ये इंग्रजांना पण सळो की पळो सोडून केलेला आहे.
प्राचीन काळापासून.
चार महिन्यामध्ये चार लाख लोक बंजारा समाजाने त्या इंग्रजाला मारलेला आहे आणि त्यांना साहित्य पुरवण्याचं काम बंजारा समाजाने केलेलं आहे.
सर, आता धनंजय मुंडे यांनी काही दिवसापूर्वी एक वक्तव्य केलं होतं आणि त्या वक्तव्याची चांगली चर्चा झाली. त्यांनी वक्तव्य असं केलं होतं की बंजारा आणि वंजारा हे एक आहे. याविषयी आपल्याला काय वाटतं?
एक नाही सर, तुम्हाला मी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगू शकतो, बंजारा समाज आणि वंजारा समाज हे अतिशय वेगळे आहेत.
एक आहे का? बरं. कसे?
बंजारा समाजाची चालीरीती, बंजारा समाजाचा पेहराव, बंजाराचं खाणंपिणं आणि बंजारा मांसाहारी आहे आणि वंजारा समाज हा मांसाहारी नाही. मांसाहारी फक्त पुरुषच करतात, स्त्रिया करत नाहीत. म्हणून आमची संस्कृती जी आहे ती अतिशय वेगळी वेगळी टोकाची भूमिका आहे ती, ते आमच्यात एक होऊ शकत नाही.
भाषेचा वेगवेगळी भाषा सुद्धा वेगळी आहे.
भाषा पण वेगळी आहे, राहणीमान वेगळं आहे. त्यांना जर विचारा आमचा खीर काय आहे, लापसी काय आहे, किंवा एखाद्या वंजारा समाजाच्या आमच्या बहिणींना सांगा की तुम्ही लापसी करून दाखवा किंवा खीर करून दाखवा किंवा सळोई करून दाखवा, कुठं जुळतं मिळतं नाहीये हे.
सर, आपण व्ही जे एन टी अ मध्ये असून सुद्धा एस टीमध्ये समाविष्ट करण्यात यावा अशी मागणी करतात, असं का?
आमच्या मागण्या एस टी आरक्षणासाठी आमचे खूप मोठमोठाले समाजसेवक जसे हरिभाऊ राठोड आहेत, मखराम पवार आहेत, असे अनेक अनेक नेते, अनेक कार्यकर्ते ह्या कार्याला या कार्यासाठी एस टीला टाकण्यासाठी खूप काही करत होते. आणि आमच्या बऱ्याच मंडळाकडे आमच्या आम्ही मागण्या आहेत आणि त्यांनी पण मान्य केलेल्या आहेत.
आपल्या मागणीला आदिवासी समाजाकडनं विरोध होतोय.
आदिवासी समाज माझा बांधव आहे आमचा, बरं का, पण त्यांना विरोध करण्याचं कारण नाही आहे.
कारण त्यांच्या ताटातला मी घेत नाही. आम्ही वेगळं आरक्षण मागतो. जिसकी संख्या उतनी भारी, जिसकी उसकी हिस्सेदारी. ज्या जनगणना जर झाली तर आमच्या जनगणनेमुळेचा एक प्रश्न आहे की ज्या वेळेस जनगणना सुरू होते त्यावेळेस आमचा बंजारा समाज उसाला राहतो, पुण्याला राहतो, मुंबईला राहतो. पोट भर पोटाची खळगी भरण्यासाठी हा माझा बंजारा समाज खेड्यापाड्यात कुठं राहतो आणि म्हणून माझ्या बंजारा समाजाची लोकसंख्या कमी गण गणली जाते. आणि हा समाज खरंच गरीब आहे, अतिशय गरीब आहे. तांड्यात, खेड्यात, रानात, माळात, ह्या दऱ्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. या समाजाला हा समाज त्र्याहत्तर वर्षापासून वंचित राहिलेला आहे. जर एस टी आरक्षण आम्हाला मराठवाडा मुक्त झाला नसता तर आम्ही एस टी आरक्षणामध्ये राहिलो असतो.
सर, बंजारा समाजाची पुढील वाटचाल कशा पद्धतीनं असणार?
बंजारा समाज हे बघा सर, या ठिकाणी बंजारा एक इमानदार समाज आहे, प्रामाणिक आहे, होतकरू आहे, कष्टकरू आहे. त्यांच्या नादी कोणी लागलं तर मला चिंता वाटते की भविष्यात काय होईल. म्हणून माझं प्रत्येक बांधवाला विनंती आहे की फक्त ही वैचारिक लढाई असू द्या, विचारानं लढा. पण या समाजाला काही काही आमचेच बांधव म्हणले अफगाणिस्तानवाले भिकारडे यांना काढून द्या. माझ्या बांधवाला माहीत नाहीये बंजारा समाज हा या देशाचा कणा आहे. ज्या ठिकाणी बंजारा समाज ज्या वेळेस मतदान करल तोच पक्ष निवडून येईल. आणि याच्या पुढे मी सांगू शकतो सर.
सर, आपण पट्टा आणि फेटा घातलेला आहे, याचं बंजारा समाजात किती महत्त्व आहे?
समाज हा हा स्वतः गुंफतो. हा पट्टा आहे, बेल्ट, हा अतिशय नाजूकपणाने एवढं चाणाक्षाने एवढं हे गुंफणाचं काम करत असतो. याच्याकडे हे बंजारा आमच्या समाजाचं भूषण आहे. फेटा, धोतर, त्या धोतर आणि पहिलं काय म्हणते बंडी, बंडी म्हणजे ती बनियन, याच्यावर समाज आम्हाला भरकटलेला आहे. त्र्याहत्तर वर्षापासून आमच्या समाजाला न्याय मिळाला नाहीये आणि तो न्याय शासनाने द्यावा. आम्ही शासनाशी भांडतोय, कोणत्या समाजाबद्दल बोलत नाही. शासनाला आमची माग नाही. हे बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवस जगाचा अभ्यास केला, जगाचा, आणि त्यांनी ह्या आम्हाला या ठिकाणी एस टीमध्ये टाकलेले. आमचे बरेच प्रांत एस टीमध्ये आहेत आणि त्या महामानवा हा भारतरत्न आहे. भारताचा एकच माणूस आहे असा हुशार आहे. मी त्या पक्षात काम करतोय.
सर, आपल्या भावना आम्ही नक्कीच समजू शकतो आणि आपला हा विचार आम्ही शासनापर्यंत पोहोचण्याचा निश्चित प्रयत्न करू.
एकाच विषयात
एस टी आरक्षण
नाही कोणाच्या बापाचं,
आहे आमच्या हक्काचं.
आमच्या हक्काचं.
कोण म्हणतं देणार नाही,
घेतल्याशिवाय
राहणार नाही.
जय सेवालाल,
जय सेवालाल, जय जगदंबा.
जय.